माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या निवासस्थानी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक संपन्न. जवळा तालुका सांगोला येथे Maharashtra राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील व माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी विधान परिषद सदस्य श्री प्रशांत परिचारक यांनी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कार्यसम्राट माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या निवासस्थानी भेट दिली. महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणणार असल्याचं मत राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.